Audio Jungle.
काय कारण आहे, काय म्हणते ते कारण? मग आता ते घेणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं? आयुक्त असतो का इथं? मग आयुक्ताचं काम आहे ना, पोरं वैतागले बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या. आणखी पुढं बीएमसी महानगरपालिका एकच असेल, सीएसटी. बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्यायला मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं. तुम्हाला वाटत असेल मी नोकरीला आहे, मला कोणी काही करीत नाही, पण चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही. कधी ना कधी ना काही बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्यांचं नाव फक्त लिहून ठेवा, बीएमसीचा आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला 10 वर्षांना 20 वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना, मुख्यमंत्र्याचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेल्या आहे आणि आणखी कुठं जमले सीएसटी पैसे जमलेल्या पोरांना विनंती, होऊ दे हाल, बघू किती दिवस आपले हाल करतात. तुम्ही आपला आझाद मैदानाला या, तिथं शांतता ठेवा. पोलिसांनाही सांगतो, पोरांना डवचू नका, विनाकारण त्रास देऊ नका, कारण पोरं तुमच्याच सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी, जेवण म्हणजे का तुमच्या पदरचे नाही. तुम्ही हॉटेल बंद करायला लावले, बाथरूम बंद करायला लावले, म्हणून ते पोरं वैतागलेत असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं, मला तर काय माहित नाही. मग जर तुम्ही मराठी कदराव म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्याची असेल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या, तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्याच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय. पोरांचं रात्रीपासून पाणी बंद केलंय, हॉटेल बंद करायचे सांगितले आंध्रातून, बाथरूम बंद करायला सांगितले, म्हणजे लवकर मराठा समाज कदरन आणि माघारी जाईल. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या डोक्यातला आणखीन गैरसमज काढून टाका. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा, मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही. देव आणखीन दुसऱ्या दिवशी उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो, आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्यांना वेठीस धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि याला द्या. तुम्हाला वाटत मी हानीन मारेन, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा असेल. तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे. अमित शहा साहेबाला पण आणि मोदी साहेबाला पण अडचण येणार आहे. ह्यो पण शब्द ध्यानात ठेवा, डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे.
आज अमित शहा मुंबईत आहे, मुंबईत आहे अमित शहा. अमित शहा मुंबईत आहे आणि मुख्यमंत्री
काय म्हणले?
अमित शहा मुंबईत आहे, दोन्ही मुख्यमंत्री त्यांच्यासोबत गणेश दर्शन करतायत.
तुमची नाहीये, तुमच्या मुंबईनं तुम्हाला मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने केलेलं आहे. अशी दुरी निर्माण करू नका देवेंद्र फडणवीस मुंबई मही.
ओबीसी कडून
त्याचा मला नाही देणं घेणं, ते प्रश्नच मला विचारू नका.
विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी तुमच्या ओबीसीतून आरक्षणाला थेट पाठिंबा दिला नाही. एकीकडे विरोधी पक्ष देखील ओबीसीतून आरक्षणाला पाठिंबा देत नाही आणि एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं होतं की कायद्याच्या चौकटीतलं आरक्षण तुम्हाला देणार. महाविकास आघाडीचे नेते पण तुम्हाला पाठिंबा देत नाही.
पाठिंबा देत नाही तर मग व्यासपीठावर कसे देते? सत्ताधारी व्यासपीठावर आले आता सगळे आमदार खासदार मंत्री बी. तुम्हाला नाही कळायचे डाव, खरंच नाही कळायचे. देवेंद्र फडणवीस वाटतं मी लय डावाडे आहे, पण जेव्हा सगळं बुज बसल ना मग देवेंद्र फडणवीसला वाटणार आहे हे गाभडं विचित्र आहे, हे पोट्ट सोपं नाही. आणखी लई आहेत काही काही बिचाऱ्यांना नाही येत आहे तिथे. ते जरी त्यांना म्हणता येत नसलं महाविकास आघाडी किंवा महायुतीला ओबीसीतून आरक्षणाचा विषय, आम्हाला मराठ्याला पक्का माहिती आम्ही त्यांना निवडून आणलेले गरीब मराठी, ते वळवळच करू शकत नाही. त्यामुळे दोन्ही इथं बसले. आता मग तर 25-26 जण येऊन गेले काल आज आमदार खासदार म्हणजे ते सगळ्या पक्षाचे आहेत आणि सत्तेतले बी आहेत. त्याचं टेन्शन नाहीये मला. मला टेन्शन याचं आहे, गोर गरिबांना फडणवीस का अडवतो?
काय मिळणार आहे राज्य अस्थिर करून? सत्ता पुन्हा मिळणार आहे? गेलीच म्हणून समजा, कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा. मराठीचा वाटा आता गेल्यावर. मुंबई थोडी आहे, राज्य लय मोठं आहे क्षेत्रफळानं, सगळ्याच बाबतीत राजकीय क्षेत्रफळ, महसुली संख्येचं ती भ्रम काढून टाका लवकर.
पण आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना छत्रपतींच्या शब्दावर तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, मग त्याचं काय झालं हा प्रश्न काय विचारत नाही.
अरे मग तेच सांगतो ना की देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणाला, ना उपमुख्यमंत्र्याला करून देतो दोन्ही, ना मंत्र्याला करून देतो, ना भाजपमधल्या मंत्र्यांना करून देतो. आणि त्याच्या एकट्यामुळं, कारण त्याला कसं आहे, त्याला समाज संपला तरी चालतो, पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे. आता गोरगरिबाला त्रास दिल्यावर दिल्लीत वजन राहील कसं?
दिल्लीत पाठवणार आहे तुम्ही त्यांना?
दिल्लीत वजन राहील कसं? त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो, पण मराठीनेच आलं आणलं, ते ध्यानात नाही. पुन्हा तुला सत्तेवर मराठीने आणलं. आणि तुला वाटत असेल मी हणून आणून कार्यक्रम करेन, हल्ला करायला प्राणघातक, ते डोक्यातला काढून टाकलेलं बरं राहील. कारण प्रत्येक वेळेसच लोक नुसते मार सुद्धा खात नसते मग. कारण आम्ही संयमी, आम्ही काय जन्म तुमचा नुसता मार खायला घेतला, आमच्या आईला आणलं राव, तुमच्या आईला आणल्यावर तुम्ही नाही बोलणार माझ्या संग, तुमचा तो माईक तो तुमचा बूम माझ्या डोक्यात घालता. त्या पत्रकाराला तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला? तशी माया आईची मला माया आहे ना. बार बार सोपं नसतं आणि ते स्वप्न बघू नये. पुन्हा खाली गेल्याला कधीच वर येता येणार नाही फडणवीसांना. एकदा राजकीय करिअर मधून खाली गेला गेला. माझी शेवटची विनंती आहे, तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसीतलं आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करा, तिन्ही गॅजेट लागू करा, तिन्ही गॅजेटियरची अंमलबजावणी करून टाका. सगळे सोयऱ्याला आता 1.5 वर्ष झाले, तीही अंमलबजावणी घ्या. नुसतं ओबीसी करून ओढून मराठ्याचं वाटोळं नाही करू शकत तुम्ही. आम्ही ओबीसीचं आम नाही देणार नाही देणार, आम्हाला मारतो काय म्हणतो. त्याच्यामुळं नुसतं ओबीसी सांभाळू नका, तर मराठा सुद्धा सांभाळा. तुम्हाला मराठ्यांनी सुद्धा सांभाळलेलं आहे. नसता लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा गावागावात बंदी करून टाकते. पुन्हा पहिल्यासारखं सुरू होईल बंदी. म्हणून ती वेळ येऊ देऊ नका. आणि तिथं बीएमसीच्या आणि सीएसटीच्या पोराला सांगतो, आझाद मैदानाला या, तिथला रस्ता मोकळा करा, तुमच्या गाड्या मैदानाला नेऊन लावा. संयम आणि शांतता बीएमसीच्या आणि सीएसटीच्या पोरांना ठेवा. आणि जवळच हे आपले 4-2 पोरं झाले तिकडं, त्यांना समजून सांगा, जा आपले लगेच लगेच जा. इथं नुसतं माझ्याजवळ नुसते ते गळ्यात गुंतून हिंडू नका. जा रे, तुमच्या जिल्ह्याचे असले तर बघ कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे पोरं येते, जा तिकडे जाऊन या. 2-3 जण आपा 2-4 जण घेऊन जा. बीडचे आहेत का बघा कोणी, नाशिकचं कोणी आहे का बघा, शेवाळ्याला घेऊन जा. जा.
पाटील, हे जे प्रश्न आहे
ते कुठं आहे? मी पोरांना एकदा आठवणीनं पुन्हा शेवटचं सांगतो आता बरं का, बारा बारा तुम्हाला उपोषणात आडायला नका लावू. गोरगरीब मुंबईच्या मराठा ते जे गोरगरीब आहेत त्यांना त्रास होता कामा नये. इथं जे जे कुठंतरी उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलावरती पोरं येतं, त्या गाड्या तुमच्या काढा आणि मैदानाला नेऊन लावा. आणि पोलिसाला सरकारला सांगणं तुम्ही त्यांना मैदान द्यायनात म्हणून त्या गाड्या लाविना. तुम्ही तिकडे वाशीला पोरं असले तर त्यांना म्हणता वाशीला लावा. तुम्ही पोराला सांगता की तुम्ही बीएमसी ला लावा, तुम्ही बीएमसी ला लावा म्हणून सांगता, किंवा तुम्ही ते काय ती कोणती इकडची बीपीटी तिथं लावा म्हणता, तुम्ही शिवडी लावा म्हणता, पोरांना तिकडून गाड्या आला त्यांना म्हणता माघारी जा, म्हणून ते पोरं रोडवर उभा राहते. ही चूक सगळी सरकारची आहे किंवा तिथल्या काम करून घेणाऱ्या पोलीस यंत्रणेची ठराविक. ते तिकडून वाशीहून इकडे बोली तर इकडे आलं देत नाही, इथून म्हणजे वाशीला जाते पोरांवर त्यांना येडे घालू घालू.
दादा, ते वंशावळ गठीत समिती आहे, त्या समितीला 6 महिन्याची मुदत वाढ.
नाही नाही, हे पोरांचं आधी सांगतो की तुम्ही पटापटा करून घ्या. गाड्याला पोलिसांना सांगतो त्यांना मार्केट द्या, इथं शिवडीला मार्केट आहे जवळ ते देऊन टाका. पोराला तुम्ही तिकडून बोलून घेता आणि इथून वाशीला जा म्हणता, वाशीला गेल्यावर वाशीच्या मध्ये मार्केट नाही, इथं ग्राउंड नाही, कुठं लावायच्या पोरांनी गाड्या? त्यामुळे तुम्ही मैदान खुले करून द्या लवकर पोलिसच. आणि त्या जे जे वर तो कुठं थांबलेत ना, सामान्य मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे, पोरांनी गाड्या मैदानात नेऊन लावा. आता नाही बोलत मला कसं व्हायला. आपल्या सगळ्या पोराला सांगा रे शांततेत राहा म्हणून. सगळ्यांनी ग्राउंडवरच्या पोरांनी एकामेकाला सांगा शांत राहा म्हणून.
ते रिपोर्टर वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण करत आहेत, लेडीज रिपोर्टर आहेत, जेंट्स आहेत, सगळे त्यांना त्रास होत आहे आणि कालपासून सुरू आहे.
पुढं
तिथे इथेही मारतायत, तिथे
ते कॅमेरामॅनला कसा त्रास देता रे, तुम्हाला काही कळतं का रे? मागचे कॅमेऱ्याच्या मागचे इकडून दुसऱ्या बाजूने या ना, त्यांना काय त्रास देता विनाकारण, तुम्हाला कळायला पाहिजे. अरे ते कॅमेरामॅन आपले तर सरकार आपलं नाही.
थोडं काय कोणाला त्रास द्यावा कोणाला नाही, सगळ्यांनी तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दिली, मी उपोषणाला बसलो ना, मी तुमच्यासाठी एवढं झटतो म्हणल्यावर मागचं तुम्ही शांततेत सगळ्यांनी सांभाळलं पाहिजे. कुठं आलेलं म्हणलं तुम्ही ते जायला पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे पाटलाला त्रास देऊ नका तुम्ही, तुम्ही तुमच्या गाड्या काढा. उलट तुम्हाला पाठवलं तुम्ही त्यांच्या जवळ बसायचं नाही, तुम्ही सगळ्यांनी इथं उभं राहिलेले मला साथ द्यायची. मी जे सांगेन ते त्यांना जाऊन सांगायचं. तुम्ही तुम्हाला पाठवल्यावर तुम्ही त्यांच्या सोबत नाही बसायचं, त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेत हे आंदोलन जिंकायचं. सगळेजण काम करा बरं आता.
कोणाला त्रास?
आणि मुंबईत आपले जे पत्रकार बांधव आहेत ना, हे जिथं जिथं रिपोर्टिंग करते आपल्या शहरात मुंबईत सगळ्या, त्यांना पण आपल्या आंदोलकांनी त्रास देऊ नका अजिबात, थोडा सुद्धा. ते पण मेसेज फिरवा आणि गाड्या मैदानावर नेऊन लावून आझाद मैदानाला या असे मेसेज टाका शांततेत. सगळ्यांनी मोबाईल सुरू करा बरं पटापटा. आणि मुंबईत आलेल्या मराठ्याच्या आंदोलकांनी शांततेत आझाद मैदानाला या, मध्ये रस्ते अडवू नका असा मेसेज टाका. आणि त्याच्या खाली लिहा, प्रत्येकानं गाड्या आपण आपल्या ग्राउंडवर नेऊन लावा आणि आझाद मैदानाला शांततेत या, रस्ते अडवू नका. तुम्ही मुंबईत फिरा, फक्त रस्ते अडवू नका असं मोबाईलवर टाका.